उद्या महाराष्ट्रातले सगळे बार आणि रेस्टॉरंट बंद राहणार आहेत का? राज्य सरकारनं उत्पादन शुल्कामध्ये थेट 60% वाढ केली असल्यामुळे बार चालकांचा विरोध आहे. दुसरीकडे राज्य सरकारच्या परवाना वितरणावरून सुद्धा नवा वाद पेटलेला आहे. अजित पवारांनी नातेसंबंध जोपासल्याचा आरोप होतोय. हे सगळं प्रकरण नेमकं काय, पाहुयात या रिपोर्टमधून.
राज्यातील मद्यप्रेमींची उद्या काहीशी गैरसोय होण्याची शक्यता आहे, कारण राज्यातील सुमारे 20,000 बार मालकांनी उद्या संपावर जाण्याचा इशारा दिलाय. यामध्ये मुंबईसह उपनगरातील 8,000 बारचा समावेश आहे. राज्य सरकारकडून उत्पादन शुल्कात थेट 60% वाढ करण्यात आली आहे. परवाना शुल्कात 15% वाढ करण्यात आली आहे आणि सरकारच्या माध्यमातून वसूल केला जाणारा 10% व्हॅट अशा निर्णयांविरोधात बार मालकांनी संप पुकारलाय.
कल का जो बंद का कॉल है, ये तो मेनली 3 विषय के लिए है. फर्स्ट ऑफ ऑल, जो एक्साइज ड्यूटी में जो हाल ही में सरकार ने 60% से बढ़ाया है, वो एक बहुत बड़ा झटका है जो अपन बर्दाश्त नहीं कर सकते. दूसरा तो वैट को भी एक 15 महीने से 5 से 10% किया है, 15% 15 महीने पहले से. और उसके बाद जो मार्च का इस बार का लाइसेंस फ़ी भी है, वो भी उठा के 15% बढ़ा है. तो ये सब बार हम परमिट रूम वाले नहीं ले सकते. इसके लिए हम association, Indian hotel and restaurant association ने ऑल ओवर महाराष्ट्र का सब एफिलिएटेड एसोसिएशन से कंसर्न करके हमने एक कॉल लिया है, क्योंकि अगर ये कॉल अपन नहीं लेते हैं तो हमारा जो व्यापार करने का जो ये भविष्य है वो कुछ दिख नहीं रहा है. हमारा सर्वाइवल का बात है, हमारे एग्जिस्टेंस खतरे में है.
लाडकी बहीण योजनेमुळे सरकार आर्थिक कोंडीत सापडलंय. हा तुटवडा भरून काढण्यासाठी सरकारने मद्य उत्पादन शुल्क वाढवण्याचा निर्णय घेतला, पण या निर्णयामुळे बार व्यवसाय संकटात आल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान शुल्कवाढीचा फटका मद्यप्रेमींनाही बसणार आहे. दारूच्या किमती 60% वाढल्यामुळे मद्यप्रेमींच्या खिशालाही झळ बसेल. 180 मिलीलिटर देशी दारूची बाटली जी 60 ते 70 रुपयांना मिळायची ती आता 80 रुपयांना मिळेल. महाराष्ट्र मेड लिकर या नवीन उपक्रमातून दारूची किंमत 148 रुपये असेल. भारतीय बनावटीच्या परदेशी दारूची किंमत 130 रुपयांवरून 205 रुपये होईल. प्रीमियम परदेशी दारू आता 210 रुपयांऐवजी 360 रुपयांना मिळू शकते. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे बार मालक आणि मद्यप्रेमींची निराशा झाली आहे. आता मद्यप्रेमी संपावर जाऊ शकत नसले तरीही बार मालकांनी मात्र संपाचं हत्यार उपसलंय. हा वाद सुरू असतानाच मद्य विक्री परवान्याचा मुद्दाही चांगलाच तापलाय. राज्यात 328 नवे मद्य विक्री परवाने दिले जाणार आहेत. मात्र सत्ताधारी नेते मंडळींनाच परवान्यांची खैरात होणार असल्याचा आरोप केला जातोय. विशेष म्हणजे मद्य विक्री परवाना देणाऱ्या समितीच्या प्रमुख पदावर Ajit Pawar आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा हाऊस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा चर्चेत आलाय.
महाराष्ट्रभरात सुंदर देशा काय दगडांच्या देशा वगैरे आहे ना, ते आता बेवड्यांच्या देशा करायचं चाललंय त्यांचं. बेवड्यांच्या देशा. ज्या पद्धतीनं मद्य परवान्यांचं वाटप झालेलं आहे, त्या भुमरेच्या घरात किती मद्याचे परवाने मिळाले ते चेक करा म्हणावं, चौकशी करा. फडणवीसांना म्हणा चौकशी करा. एकेका मंत्र्याच्या आणि सत्ताधारी आमदाराच्या घरात किती मद्य परवाने गेले ती यादी येईल आता, आणि कशा पद्धतीने गेले. 24 तासामध्ये ग्रामीण भागात, जिल्ह्यात आमदारांच्या घरापर्यंत हे परवाने गेलेले 24 तासात मुंबईत.
मद्यविक्री दुकानांना परवाने देण्यासाठीची जी समिती आहे त्यासाठी कुठच्याही परिस्थितीत अजित पवार यांना मंत्री असून सुद्धा हे पद देण्यात येऊ नये अशा स्पष्ट मताची मी आहे. कारण अनेक साखर कारखान्यात ते संचालकपदी आहेत. एवढंच नाही तर कॅपोविटेस नावाची जी कंपनी आहे त्याच्यात त्यांचा मुलगा म्हणजे जय अजित पवार हे एक डायरेक्टर आहेत. आता ही कंपनी ही इंडियन मेड फॉरेन लिकर बनवते आणि 105 KLPDची त्यांची आत्ताची डिस्टिलरी असताना कुठच्याही पद्धतीने हे तर सरळ सरळ म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिटचीच केस आहे.
महसूल वाढीसाठी शासन 328 नवे मद्य विक्री परवाने देणार. हे 328 परवाने दुकानांना नाही तर कंपन्यांच्या नावे दिले जातील. मद्य बनवणाऱ्या एका कंपनीला प्रत्येकी 8 परवाने मिळतील. अजित पवार विदेशी मद्य निर्मितीच्या परवान्यासाठी नेमलेल्या समितीचे अध्यक्ष आहेत. अजित पवारांचे पुत्र जय पवार कॅपोविटेज या मद्य निर्मिती कंपनीचे संचालक आहेत. त्यामुळे अजित पवार समितीवर असल्याने व्यावसायिक हितसंबंध जपले जातील अशी चर्चा आहे. दरम्यान हाऊस ऑफ प्रॉफिटच्या मुद्द्यावरून अजित पवारांनी बोलणं टाळलंय.
आपण पाठीमागच्या काळामध्येच एक नियम केलेला आहे 72ला का काहीतरी, 72-74ला, की इथनं पुढं दारूचे परवाने म्हणजे द्यायचे असतील दुकानं, शॉप, तर त्याच्या संदर्भामध्ये विधिमंडळाला विश्वासामध्ये घेतल्याशिवाय द्यायचे नाही असा निर्णय झाला. त्याच्यानंतर कधी पण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे बाकीच्या अनेक राज्यांच्यामध्ये मला तर माहिती मिळाली की उत्तर प्रदेशमध्ये दरवर्षी 3% परवाने जास्त दिले जातात, वाढवले जातात आणि बाकीच्याही ह्याच्यात वाढवले जातात. तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे, परंतु आपल्या महाराष्ट्राची कामाची पद्धत वेगळी आहे.
दारूच्या किमती वाढणार असल्यामुळे मद्यप्रेमींची निराशा झाली आहे. मद्य विक्रीच्या शुल्कात वाढ झाल्यामुळे बार आणि रेस्टॉरंट चालकांची चिंता वाढली आहे आणि सत्तेतील नेत्यांच्या कुटुंबियांना वायुवेगानं मद्य विक्री परवाने मिळत आहेत. त्यामुळे राज्य सरकारची मद्यविक्री आणि परवाने वितरणाची धोरणं नेमकी कुणाच्या हितासाठी आहेत असा प्रश्न उपस्थित झालाय. Bureau report, NDTV Marathi.